शासकीय रुग्णालय जिल्हा सोलापूर येथे साकिब खलीफा व सुफियान खलिफा यांनी आपल्या वाढदिवसाचा वायफट खर्च टाळून 300च्या आसपास गोरगरीब गरजू लोकांना अन्नदान केले. रोटी बँक संस्थेतर्फे दररोज एक वेळ संध्याकाळचे जेवण रुग्णांच्या नातेवाईकांना मोफत देण्यात येते. संस्थेने जनतेला आवाहन केले होते की आपण जो वाढदिवसाचा आनंद साजरा करतो त्यामध्ये पैशांचा वायफट खर्च न करता आपण आमच्या संस्थेसोबत अन्नदान करून एक आदर्श वाढदिवस साजरा करू शकतो, जेणेकरून तुम्हाला पुण्य आणि गरजू लोकांचा आशीर्वाद मिळेल. आम्ही तुम्हाला पुष्पगुच्छ, मिठाई देऊन व तुमच्या हातांनी जेवण वाटप करू. संस्थेला 80J आणि 12A हे नंबर सुद्धा मिळालेले आहेत, त्याबद्दल इन्कम टॅक्समध्ये सूट मिळेल. यावेळी संस्थेचे अध्यक्ष जमीर पठाण यांनी या नवीन उपक्रमाबद्दल माहिती देताना सांगितले की हे सर्वधर्मीय लोकांसाठी काम आहे आणि आपला देश गंगा जमुना संस्कृतीचा प्रतीक आहे. आपल्या देशामध्ये भाईचारा, अमन कायम राहण्यासाठी व मानवतेच्या हितासाठी हे काम चालू आहे. यावेळी जमीर पठाण, सोमनाथ उपासे, जुबेर सय्यद, सत्तारभाई शेख, भारतीय अमन ग्रुपचे आसिफ भाई बागवान खलिफा, सईद भाई बागवान, इक्बाल बागवान, रिजवान सर, अर्शद खलिफा, अयाज भाई दीना, शोएब बागवान, सुफियान खलिफा, मुजम्मिल खलिफा, साकिब खलिफा, बासित खलिफा, मित्रपरिवार व सर्व रोटी बँक संस्थेचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.
लेने वाले आगे चलो, चलो पुढं. ये भैया, चलो वा जरा.
साहेबांचं चांगलं प्रतिसाद आहे जेवणाचं. 8 दिवस झाले जेवण चांगलं बनवून देत आम्हाला आणि त्यांचे शुभेच्छा त्यांना वाढदिवसाच्या. आई कमला भवानी, तुळजा भवानी त्यांना असेच चांगलं हे जावं, त्यांना प्रार्थना.
ನಾವು ಇಲ್ಲಿ ಬಾಳ್ತನ ಬಂದಿದ್ದೇವೆ ರೀ. ನಮಗೆಲ್ಲ ಸಂಸ್ಕಾರ ಮಾಡಕತ್ತಾರ, ಎಲ್ಲ ಎಲ್ಲ ಪದ್ಧತಿ ಎಲ್ಲ ಕುಡ್ಲಕತ್ತಾರ ಅವರು. ನಮಗೆ ಉಪಕಾರ ಭಾಳ ಭಾಳ, ಎಲ್ಲ ಪದ್ಧತಿ ನೋಡ್ಕೊಳಕತ್ತಾರ ರೀ. ಜೈ ಹಿಂದ್.